शुक्रवार पेठेतील श्रीमद जगदगुरूशंकराचार्यपीठामध्येआद्यशंकराचार्यांच्या 2533व्या जयंती उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. यानिमित्त आठवडाभर पीठामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केलेत. दरम्यान सकाळी 7 वाजता देवतांना अभिषेक, 8 वाजता दशोपनिषद वाचन, गीताभाष्य आणि सायंकाळी 5 वाजता ब्रह्मसूत्र भाष्य पारायण झाले. दुपारी महिलांच्या हस्ते मोठ्या उत्साहात जन्मकाळ झाला. या सर्व कार्यक्रमांचं नियोजन कार्यवाह शिवस्वरूप भेंडे यांनी केलंय. हवन, रामायण, कीर्तनासह उद्या सकाळी 10 वाजता करवीर निवासिनी अंबाबाईला विद्यानृसिंह भारती स्वामी यांच्या हस्ते अभिषेक होईल.